अहिल्यानगर शहरातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना एकत्रित करणार किरण काळे. हिंदुत्व हा अहिल्यानगर शहराचा श्वास. अहिल्यानगर शहरामध्ये शिवसेनेला नगरकरांनी मागील पस्तीस वर्षांपासून भरभरून प्रेम दिले आहे. या शहरामध्ये हिंदुत्वाची मशाल धगधगती ठेवण्याचे काम हे शिवसैनिकांनी केले. प्रभू श्रीराम हे आमचं दैवत आहे. त्यामुळे आगामी काळात सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना एकत्रित करत पुढे घेऊन जाण्याचे काम आम्ही करणार आहोत, असे प्रतिपादन शिवसेनेचे किरण काळे यांनी केले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा अहिल्यानगर शिवसेनेच्या वतीने प्रभू श्रीरामांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर काळे बोलत होते. यावेळी शिवसेना नेते तथा प्रवक्ते खासदार संजय राऊत, उपनेते साजन पाचपुते, अहिल्यानगर शिवसेना संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे, जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड, युवा सेना जिल्हाप्रमुख प्रशांत भाले, ज्येष्ठ शिवसैनिक रावजी नांगरे, डॉक्टर श्रीकांत चिमटे, विलास उबाळे, आकाश आल्हाट, विकास भिंगारदेवे, शंकर आव्हाड, किरण बोरुडे, किशोर कोतकर, भाकरे महाराज, मनीष शेठ गुगले, दिलदार सिंग वीर, शिक्षक सेनेचे जिल्हाप्रमुख अंबादास शिंदे, सूरज ठोकळ, मनीष गुगळे, ऋतुराज आमले, जयस आल्हाट, सुजय लांडे, भाकरे महाराज, उमेश काळे, किरण डफळ, दत्तात्रय गोसंके, मुन्ना भिंगारदेवे, अमित लद्दा आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. काळे पुढे म्हणाले की या शहरातील शिवसेनेचा जन्मच मुळात हिंदुत्ववादाच्या मुद्द्यांवरून झाला. शिवसेना म्हणजे हिंदुत्व आणि हिंदुत्व म्हणजे शिवसेना असं अतूट नातं गेल्या अनेक वर्षांपासूनच आहे. त्यामुळे शिवसैनिकांना हिंदुत्व हे काही नवीन नाही. लोकांना ओरिजिनल आणि डुप्लिकेट यामधला फरक कळतो. हिंदुत्व हा अहिल्यानगर शहराचा श्वास आहे, तो कोणी संपवू शकत नाही, असे काळे म्हणाले. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.